CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय वृत्तवाहिनी. सामान्य जनतेचा आवाज, राजकीय, सामाजिक, शेतीविषयक व इतर बातम्या देणारे महाराष्ट्रातील प्रमुख न्यूज चॅनल कडून सर्व दर्शकांना भारतीय स्वतंत्र दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सातगावात स्वयंसेवक संघाचे पथसंचलन. आज दिनांक चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस ला राष्ट्रीय स्वयंसेवक संघ बुटीबोरीच्या वतीने सातगाव येथे स्वयंसेवकांचे पथसंचलन काढण्यात आले. या प्रसंगी पथसंचलन जिल्हा परिषद शाळेतून सुरू होऊन गावातील मुख्य मार्गाने परत शाळेत संचलन संपन्न करण्यात आले. गावातील महिला व पुरुषांनी विविध ठिकाणी संचलनाचे पुष्प टाकून स्वागत केले. शेवटी अखंड दिवसाचे औचित्य साधत भारत मातेचं पूजन करण्यात आले. पथसंचलनाचे समस्त गावकरी यांनी फुल टाकून भारत माता की जयचे नारे लावत स्वागत केले. कार्यक्रमामध्ये राष्ट्रसेविका समितीच्या महिला यांनी विशेष सहभाग घेऊन त्यांच्या हस्ते भारत मातेचं पूजन करण्यात आले. तालुका व नगर कार्यवाह यांनी गावातील नागरिकांचे व पोलीस प्रशासनाचे सहकार्य केल्याबद्दल आभार मानले. CT India News साठी प्रतिनिधी शरद कबाडे, बुटीबोरी.